आता आपण ऐकणार आहात Capital in the twenty first century आणि Thomas Piketty. लेखक Deepa Deshmukh, वाचक Asmita Dabhole. दोन हजार तेरा सालच्या ऑगस्ट महिन्यात Capital in the twenty first century हे Thomas Piketty या फ्रेंच अर्थतज्ञाचं पुस्तक प्रकाशित झालं आणि अर्थशास्त्राच्या क्षेत्रात खूपच खळबळ माजली. अठराव्या शतकापासून अमेरिका आणि युरोप इथे संपत्ती म्हणजे वेल्थ आणि मिळकत म्हणजे इन्कम यांच्यातील विषमता इतकी प्रचंड प्रमाणात वाढत चाललीय यावर त्यानं प्रकाशझोत टाकला होता. ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये हे पुस्तक फ्रेंच भाषेत प्रकाशित झालं आणि आर्थर गोल्डहॅमर यांनी इंग्रजी भाषांतर करून दोन हजार चौदाच्या एप्रिल महिन्यात प्रकाशित केलं. विशेष म्हणजे ते रातोरात प्रसिद्ध झालं. अठरा मे दोन हजार चौदा या दिवशी इंग्रजीतली या पुस्तकाची आवृत्ती न्यूयॉर्क टाइम्सच्या बेस्ट सेलर पुस्तकांच्या यादीत जाऊन बसली. या पुस्तकाला दोन हजार चौदा सालीच ब्रिटिश अकॅडमी मेडल मिळालं. हॉवर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनं आत्तापर्यंत प्रकाशित केलेल्या पुस्तकांमधलं ते सर्वाधिक खप असणारं पुस्तक ठरलं. जानेवारी दोन हजार पंधरापर्यंत या पुस्तकाचा फ्रेंच, इंग्रजी, जर्मन, चीनी आणि स्पॅनिश भाषांमध्ये अनुवाद झाला होता आणि या पुस्तकाची विक्री पंधरा लाखांच्या वर जाऊन पोहोचली होती. जस्टिन पेम्बर्टन या न्यूझीलंडमधल्या चित्रपट निर्मात्यानं त्यावर एक अप्रतिम असा माहितीपटही म्हणजेच डॉक्युमेंटरी काढला. ब्रँको मिलानोविक या पूर्वीच्या वर्ल्ड बँकेच्या अर्थतज्ञानं या पुस्तकाला ऐतिहासिक असं
Sample complete. Ready to continue?